15 मार्च 2023 पासूनचा आपण हवामान अंदाज पाहणार आहे. तर 15 मार्च रोजी म्हणजे उद्या आपल्याला विदर्भात, पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. चंद्रपूरमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे जसं चंद्रपूर, त्यानंतर राजुरा, पुढे गडचिरोलीमध्ये चामोर्शी, गडचिरोली आणि एटापल्ली, आलापल्ली, रेनापल्ली हा जो भाग आहे या भागात हलका पाऊस होऊ शकतो. ढगाळ वातावरण राहणार अमरावती, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, भंडारा. मराठवाड्यात नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीडचा पूर्व भाग ढगाळ वातावरण राहणार. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नाशिकचा काही भाग इथं ढगाळ वातावरण. हे होती 15 तारीख. त्यानंतर 16 तारीख बघा. 16 तारखेला आपल्याला विदर्भात पावसाचा थोडासा स्प्रेड वाढताना दिसतोय. म्हणजे जसं की चंद्रपूरमध्ये वरोरा, चिमूर, त्यानंतर यवतमाळमध्ये वणी, मारेगाव या भागात, त्यानंतर राजुरा चंद्रपूरमध्ये, चामोर्शी, गडचिरोली, ब्रह्मपुरी चंद्रपूरमध्ये, चामोर्शी, गडचिरोली, गडचिरोली जिल्हा. तर इथे 16 तारखेला हलक्या प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता आहे. गारपिटी संदर्भात आपण एक नवीन व्हिडिओ देऊ, कारण गारपिटीची संभावना काय आहे हे सुद्धा ह्या महिन्यात आपल्याला चेक करावंच लागते, कारण हा महिनासुद्धा गारपिटीचा असतो. त्यानंतर 16 तारखेलाच रात्री लातूर, नांदेड, सोलापूरच्या काही भागात, त्यानंतर धाराशिव इथे ढगाळ वातावरण राहणार. विदर्भात यवतमाळ, वर्धा, अमरावतीचा पूर्व भाग, नागपूर या भागात ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर 17 तारखेला आपल्याला पाऊस पाहायला मिळेल गोंदिया, भंडारा, चंद्रपूरचा पूर्व उत्तर भाग, त्यानंतर वर्धा जिल्ह्यातसुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, परंतु हा पाऊस फार जास्त नाही राहणार. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातसुद्धा आपल्याला काही भागात म्हणजे जसं की करंजी, वणी या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर 18 तारीख बघा. 18 तारखेला आपल्याला ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी दिसत आहे. म्हणजे जसं की औरंगाबाद, जालना इथूनच ढगाळ वातावरण, वाशिममध्ये सुद्धा, त्यानंतर लातूर, नांदेडमध्ये आणि विदर्भात तर आहेच, विदर्भातील अकोला आणि बुलढाणा सोडून. ठीक आहे. तर 18 तारखेला आपल्याला पावसाची शक्यता फार कमी दिसत आहे, परंतु 19 तारखेला अचानक वातावरणात बदल होऊन विदर्भात, संपूर्ण विदर्भातच पावसाची शक्यता आहे. त्यानंतर औरंगाबादमध्ये आणि जालन्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. ठीक आहे. अहमदनगरचा जो औरंगाबादला लागून असलेला जो भाग आहे, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, शिर्डी या भागातसुद्धा आपल्याला पावसाची शक्यता नाकारता येत नाही. आणि नाशिकचा पूर्व भाग या भागातसुद्धा काही प्रमाणात पाऊस होऊ शकतो 19 तारखेला. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ह्याच वेळी आपल्याला गडचिरोली, चंद्रपूर आणि विदर्भाच्या काही भागात, ह्या भागात आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकते. परंतु आपण 19 तारखेचं बोलत आहे. आजची तारीख आहे 14 मार्च 2024.
त्यानंतर 20 तारीख बघा, 20 तारखेला मराठवाड्यात लातूर, नांदेडमध्ये सुद्धा पाऊस राहण्याची शक्यता. परंतु आपण काय करू आता, 19 आणि 20 तारीख, म्हणजे ही जी मी 20 तारीख बोलत होतो ही 19ची रात्र आहे, तर याच्या संदर्भात आपण एक वेगळा व्हिडिओ देऊ. म्हणजे एक 16 तारखेला किंवा 17 तारखेला, 17 तारखेला जवळपास किंवा 16लाच मी तो व्हिडिओ देणार आणि गारपिटीची काय शक्यता आहे आणि 19-20 तारखेला पाऊस कसा राहील हे सुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये बघू. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे. माझं नाव Prakash Kamankar आहे. धन्यवाद.